चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, हरवली माझी सुध बुध. पहिल्या दिवशी आणले दूध, हरवली माझी सुध बुध. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारिली हाक. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारिली हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढिली वेणी. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढिली वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्णदेवाने दाविले रूप. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्णदेवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारलाय खडा ग.